नमस्कार मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रधानमंत्री उद्योजकता कौशल्य विकास केंद्र ही योजना राबवली जाते. या योजनेचं नेमकं उद्दिष्ट काय आहे, कशा प्रकारे लाभ दिला जातो, त्यासाठीची आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज कुठे व कसा सादर करायचा याची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्र हो, कौशल्य व उद्योजकता विकास विभागामार्फत प्रधानमंत्री उद्योजकता कौशल्य विकास केंद्र योजनेमधून पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील कोणत्याही व्यक्तीस कोणत्याही क्षेत्राचे कौशल्य मिळवण्यासाठी प्रशिक्षण दिलं जातं. यालाच प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास असं सुद्धा म्हटलं जातं. यासाठी आपल्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. ऐच्छिक प्रशिक्षणाकरता लागणारी किमान शैक्षणिक मर्यादा धारण केलेल्या संस्थेचं प्रमाणपत्र किंवा त्या संबंधीचं प्रमाणपत्र यासाठी आवश्यक आहे. आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठीचं संकेतस्थळ म्हणजे Kaushalya dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आपण यासाठी अर्ज करू शकता. हे मोफत प्रशिक्षण आपल्याला या कौशल्य व उद्योजकता विकास विभागामार्फत दिलं जातं. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तरुण युवकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे ते सुद्धा या प्रधानमंत्री उद्योजकता कौशल्य विकास केंद्र योजनेचा लाभ घेऊ शकतील. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.